Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PF. शहरामधील सर्व गणेश उत्सव मंडळाचे देखावे नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहेत. हे देखावे बघण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केली. संगमनेर येथील अशोक चौक गणेश उत्सव मित्र मंडळ लोकांमध्ये समाज प्रबोधन करण्यासाठी एक सोशल मीडियावरती त्यांनी सुंदर असा देखावा सादर केला आहे आणि हा देखावा बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. यावेळी अशोक चौक गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष राजेश असोपा म्हणाले आहेत की सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अशोक चौक गणेश उत्सव मित्र मंडळानं नागरिकांच्या समोर आगळा वेगळा देखावा सादर केलाय. आपण सर्वजण मोबाईल वापरतो, परंतु सध्याची पिढी ही सोशल मीडियाच्या आहारी जाते आहे. त्यामुळे सोशल मीडियाचा गरजेपुरताच वापर करावा, त्याला आपली सवय करू नये, असा सुंदर असा संदेश या देखाव्यामधनं आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलाय, असं त्यांनी म्हटलंय.
बोल गणपती बाप्पा मोरया. गणरायाचं धुमधडाक्यात आगमन झाल्यानंतर प्रथा आणि परंपरेनुसार अशोक चौक गणेशोत्सव मंडळाने यंदा प्रबोधनात्मक देखावा अर्थात सोशल मीडियाचा दुरुपयोग या विषयावर एक सुंदर असा देखावा सादर केला आहे. समाजाला खऱ्या अर्थाने लोकमान्यांना अभिप्रेत असणारा गणेशोत्सव अपेक्षित आहे. तोच देण्याचा मंडळाचा सातत्याने प्रयत्न असतो. यंदा देखील मंडळाने हाच उपक्रम राबवलेला आहे. मोबाईल वापरा, मात्र मोबाईलचा वापर मर्यादित करा, हा साधारणतः यातून संदेश आहे. लोकमान्यांना अभिप्रेत असणारा गणराय हा खऱ्या अर्थाने हाच आहे. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.